मित्रांनो, मी RAKESH SHIRKAR आणि तुमचं सर्वप्रथम स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे RAKESH SHIRKAR M H zero eight blog. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो, गणपती निमित्ताने आमच्या इथे म्हणजे श्री संत गोरोबाकाका सेवा मंडळ आणि श्री संत जनाबाई महिला मंडळ यांच्या वतीने सालाबादप्रमाणे गणपती निमित्त या ठिकाणी श्रमदानाचा एक औचित्य साधला जातो, ज्याच्यामध्ये मुंबई, पुणे, अहमदाबाद त्याचप्रमाणे आणि स्थानिक लोकांचा या ठिकाणी मोठं योगदान असतो. कारण की या ठिकाणी दरवर्षी काही ना काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न असतो. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये असेल की जेणेकरून नदीची साफसफाई असेल, त्याचप्रमाणे विहिरीची साफसफाई, त्याच्यानंतर रस्त्यांची साफसफाई केली जाते. ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचला जातो तो या ठिकाणी पाणी काढण्याचा आणि रस्ता प्लेन करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे किती मंडळी या ठिकाणी जमलेले आहे, जेणेकरून आपल्या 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 वाडीसाठी काहीतरी योगदान राहील आणि आपल्याला काहीतरी एक मदतीचा हातभार आपल्याला लावता येईल. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आमचे दीपकजी जामसुतकर असतील, त्याचप्रमाणे
दाखव दाखव रमेश जामसुतकर.
त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपल्याला जसं यथाशक्ती जसं जमतं, जशी मेहनत या ठिकाणी लोक घेत आहेत, आम्हालाही खूप आनंद वाटतोय अशी मद असं काम करायला. सिनियर सिटीजन असेल, आमच्या मंडळाचे अध्यक्षही या ठिकाणी आहेत, तेही आपल्याला थोडं मार्गदर्शन देतील या ठिकाणी.
नक्की हे आमचं सालाबादप्रमाणे श्रमदान दिवस असतो आणि या दिवशी आम्ही बऱ्याचशा सार्वजनिक ठिकाणी आम्ही श्रमदान करत असतो. आलेली मंडळी, स्थानिक मंडळी, मुंबईची आलेली मंडळी, सर्वांच्या उपस्थितीमध्ये असा अशा पद्धतीचा हा आमचा उपक्रम वर्षानुवर्ष चालत आलेला आहे आणि त्यामध्ये सगळे उत्साहाने आवर्जून काम करत असतात. काही कुणा कोणी कुणाला कमीपणा वाटत नाही, अशा पद्धतीने सर्व काम चालू असतं आणि याचाच आमचं आम्हाला मोठा अभिमान वाटतो आमच्या मंडळीचा.
या ठिकाणी आपल्या मंडळाचे अध्यक्ष यांनी आपल्याला या ठिकाणी त्यांची मनो मनोगत व्यक्त केलेले आहे. त्याचप्रमाणे रवींद्रजी पडवेकर असतील, जमेल तितकं आपल्या मंडळासाठी योगदान करत असतो. त्याचप्रमाणे आता आमच्या मंडळाचे सहसचिव सुधीरजी जामसुतकर हे या ठिकाणी आहेत आणि आपण त्यांना विचारूया की तुम्हाला कसं वाटतंय आणि तुमचे काय भावना आहेत हे सर्व वातावरण बघून.
नाही, नक्कीच चांगल्या भावना आहेत राकेश, कारण हे जे हे जे आम्ही श्रमदान करतो याच्या पाठीमागची भावना खूप मोठी आहे. आणि तसं म्हटलं तर हे जे श्रमदान आम्ही दरवर्षी आम्ही आयोजन करतो या श्रमदानाचं, त्याच्या पाठीमागं उद्देश हा आहे की एकत्रितरित्या आपण सर्वजण येऊन जी संघटनात्मक जी कामं आपल्याला पार पाडता येतात आणि जे संघटनात्मक काम होतं ते फार महत्त्वाचं असतं. आणि म्हणून अशा पद्धतीने गेले बरेच वर्ष हा आमचा सार्वजनिक उपक्रम चालू आहे आणि त्या माध्यमातून आम्ही जी नवतरुण पिढी आहे किंवा अजून अबालवृद्ध आहेत या सर्वांना एक आदर्श राहावा आणि पुढे हीच परंपरा कायमस्वरूपी चालू राहावी. आमच्या वाडीमध्ये ज्या ज्या सार्वजनिक गोष्टी आहेत, मग स्मशानभूमीचा रस्ता असेल, स्मशानभूमीचा परिसर असेल, आमचे जे पा पाणवठा आहे त्या पाणवठ्याची विहीर आहे, तिकडचा जो एरिया आहे, त्याचप्रमाणे आमची ग गणपती विसर्जनची वाट आहे, तो रस्ता आहे, त्याच्यानंतर ती विसर्जनची जागा आहे, हे आम्ही दरवर्षी काही ना काहीतरी श्रमदान करून त्या ठिकाणी आम्ही काम करत असतो. आणि हे काम केल्यानंतर जो आम्हाला आनंद मिळतो तो पूर्ण वर्षभराची जी आमची एनर्जी आहे त्या एनर्जीनं आम्हाला वर्षभराची एनर्जी मिळते, एक जीव जगण्याचा आनंद मिळतो त्याच्या पाठीमागे. राकेश, मला तुला सांगावंसं वाटतं की एक चांगला तू उपक्रम हाती घेतला आहे, स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे आणि या उपक्रमातून आपल्या मंडळामध्ये किंवा मंडळाचं जे काम आहे ते तू सगळ्यांना सा साता समुद्रापलीकडे पोचवतोस, हे एक अभिमानाची गोष्ट आहे.
धन्यवाद काका. खूप या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आता मला वाटतं ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट काम या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे.
अरे यांचं पण सोशल मीडिया फारच हे झालंय.
पाहू शकता तुम्ही या ठिकाणी या ठिकाणी खूप मित्रांनो मोठ्या प्रमाणात चिखल साठलेला आणि तो चिखल या ठिकाणी काढल्यानंतर सर्व पाणी वगैरे साईडला केल्याच्या नंतर एक पायवाट या ठिकाणी तयार करण्यात आली आहे, जेणेकरून लोकांना येण्या जाण्यास काही दिरंगाई येऊ नये, हाच यामागे उद्देश आहे.
चला झालं का नाही?
तिकडे
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने आपल्याला जसं जमेल त्या पद्धतीने काम करत असतो या ठिकाणी.
तिकडनं जातील माणसं.
चेपाय लागेल रे.
आणि आमच्या मंडळाचे शाहीर अशोकजी कुंभार हेही या ठिकाणी आहेत, तर ते त्यांच्या भावना व्यक्त करतील. कसं वाटतं अशोक काका तुम्हाला हे जे आपलं श्रमदानाचा जो आपण दरवर्षी सालाबादप्रमाणे आपण जो विषय एक राबवतो श्रमदानाचं, त्याबद्दल काय तुम्हाला वाटतं?
नाही, बरोबर राकेशजी, की हे होणं गरजेचं आहे, कारण इथून या जो हा रोड आहे ह्या रोडवरून बरीचशी लोकांची रहदारी चालू असते. इथं जो हा खड्डा जो स्पॉट आहे ना, या ठिकाणी प्रत्येक वर्षाला असंच असतं. मग त्यामुळे आम्ही जामसुत जांभुर्णेवाडीतील सर्व हे कार्यकर्ते आमचे या ठिकाणी येऊन हे श्रमदानाचा दिवस त्या ठिकाणी निवडतात आणि ही पायवाट व्यवस्थित करतात.
प्रकारे या ठिकाणी आमच्या मंडळाचे स एक सदस्य आणि हरहुन्नरी कार्यकर्ते, त्याचप्रमाणे जामसूत गावचे माजी सरपंचही राहिलेले आहेत आमचे मने महेशजी जामसूतकर, हे सध्या आता आमच्यासाठी नाश्ता आणण्यासाठी गेले होते, तर ते या ठिकाणी आले. तर आपण त्यांना विचारूया की त्यांचं काय मत आहे आणि कसं वाटतं त्यांना हे योग श्रमदानाचा आपला जो मुद्दा आहे तो राबवताना.
नाही, हा एक संत गोरोबा सेवा मंडळ यांचा हा उपक्रम आहे दरवर्षीचा. गणपतीचा दुसरा दिवस जो असतो आणि त्या दिवशी श्रमदान करणं हे कर्मप्राप्त आहे असं आपण म्हणू म्हणायला काही हरकत नाही. कारण आमचे मुंबई, पुणे, अहमदाबाद यावरून जी मंडळी आली असते आणि प्लस स्थानिक मंडळी, आमच्या मंडळाचा एक ध्येय उद्दिष्टच एक असं आहे की सामाजिक, पारंपरिक, सांस्कृतिक जे काही उपक्रम आहेत ते आवर्जून राबवायचे आहे. त्याच्यामधलाच हा एक उपक्रम आहे तो श्रमदान, आणि आम्ही ते नेहमी दरवर्षी करत असतो. तर ही आमची एक पायवाट आहे. हे गाव वेळंब आहे, परंतु इथून आमची रहदारी असल्यामुळे इथे काही लोकांना, बऱ्याच लोकांना अडचणी निर्माण असतात. चिखल असतो, यायला जायला थोडासा त्रास असतो. त्यानिमित्ताने ह्या वर्षी आम्ही ह्या ठिकाणी हा उपक्रम राबवला आहे. निश्चित या लोकांना सगळ्यांना फायदा होणार आहे. आम्ही असे अनेक उपक्रम राबवतो वर्षभरामध्ये, त्यापैकी हा एक आहे. धन्यवाद.
मित्रांनो या ठिकाणी आता श्रमदानाचं जवळपास दहा वाजल्यापासून आता वाजलेत किती,
आता सध्या वाजलेत सव्वा बारा.
सव्वा बारा म्हणजे जवळपास दोन ते अडीच तासाचं या ठिकाणी श्रमदान सर्व लोकांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे मंडळांच्या मंडळाच्या मार्फत या ठिकाणी सर्वांना नाश्त्याची सोय केलेली आहे. या ठिकाणी नाश्त्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सर्व मंडळी या ठिकाणी एकत्र झालेली आहे.
हो पुढं.
पूर्ण जवळपास दोन अडीच तास प्रत्येकाने आपल्या पद्धतीने योगदान आपल्या मंडळासाठी दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी.
ह्या दरम्यान आपण बरीचशी मुंबईची मंडळी इकडे आलेलो असतो आणि त्या दरम्यान आल्यानंतर आपण वाडीमध्ये फिरताना सगळीकडे ज्या कार्यक्रमासाठी फिरतो किंवा काय, आपल्याला जिथं जिथं गैरसोय होती तिथं अगदी सुरुवातीपासून म्हणाल तर आपण त्या स्टँडचा आपण लाईट वगैरे लावला, ह्या सगळ्या गोष्टींपासून जर विचार केला आपण सगळ्या गोष्टींचा तर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पाकाडीचा विषय. आपण कधीही विचार पण केला नसेल कदाचित की पाकाडी आपण ज्या पद्धतीने बनवली होती त्यानंतर आपण तिथं किती काय करू ह्या पद्धतीचा जो प्लॅन चालू होता अतिशय वेगवेगळ्या पद्धतीनं प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं विचार करत, कुठल्या पद्धतीनं आपल्याला चांगलं करता येईल ह्या दृष्टीने विचार करत होते. आणि त्या पद्धतीनं काही अगदी आपले काही इथलेच मेस्त्री म्हणा किंवा ज्यांची खरोखर मी म्हणेन ज्यांचं शिक्षण नाही पण शिक्षणापेक्षा पण अगदी उच्च स्तरावरती जाऊन ज्या लोकांनी आपली डोकिलिटी चालवून ज्यांनी कामं केलेली आहेत ती पाखाडी. त्याचप्रमाणे आता आपण नदीवर गेलो, मला आम्ही तर अजून गेलोही नाही पण आम्हाला या गोष्टीचं समाधान वाटतं. आम्ही इथं नसताना जी स्थानिक मंडळी इथली जी काम करते त्यांना जाऊन पाहाव्यात, त्यांचं खरोखर यांचं आपण जेवढं कौतुक करू, कारण आपण प्रत्येक वेळेला येऊ आपली जी जी गैरसोय आपली होत होती ती गैरसोय आपली सगळ्या जवळजवळ मला वाटते या गैरसोय आपल्या सुव्यवस्था आपली व्यवस्थित होते. इकडे आपल्याला फिरायला आपल्याला कुठलाही अडचण येत नाही. जिथे जिथे ह्यानंतर सुद्धा जसा आजपर्यंत आपण गावच्या स्थानिक मंडळीचा विश्वास ठेवलेला आहे, जिथं जिथं आपल्याला अडचण होईल, कुणाला जर अशी मनामध्ये सुद्धा असेल की इथं आपल्याला गैरसोय होते, अशा ठिकाणी आपण प्रत्येकानं सांगावं, सूचित करावं, जो त्यातून जो योग्य पर्याय शोध आपल्याला सापडेल त्या पर्यायानं आपण मंडळातर्फे नक्कीच काम करू. पुन्हा एकदा मी गावच्या स्थानिक मंडळीचं आणि ज्या ज्या लोकांनी त्या सगळ्यासाठी सहकार्य केलं त्यांचं मनापासून कौतुक करतो. धन्यवाद.
वा वा वा, सुंदर सुंदर सुंदर.
ए इथे पोरांनी ये.
पायऱ्या म्हटलं उतरायला विसरलं कट्टा.
तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही पोरं या ठिकाणी श्रमदान करून आता थकलेली आहेत आणि त्यांना या ठिकाणी नाश्त्याची सोय केलेली आहे. तर माझ्यासोबत आज युवा वर्ग या ठिकाणी जमलेला आहे. माझ्यासोबत आहे आकाश जामसुतकर, हा त्याचे मनोगत मनोगत आहे ते व्यक्त करतो या ठिकाणी.
अ, मला वाटतं आम्ही दोन वर्ष दोन वा- वर्षातले दोन दिवस आम्ही येतो गावी, दोन वेळा, एक हनुमान जयंती आणि एक गणपती उत्सव. तर या दोन्ही वेळा आमचं श्रमदान हे नक्की ठरलेलं असतं. गणपती दुसऱ्या दिवशी आम्ही मुलं सगळे मिळून, मुलं असतील आमचे सगळे वडीलधारे असतील, सगळे आम्हाला मार्गदर्शन करून आम्ही श्रमदान नेहमी करत असतो. आणि त्या श्रमदानामध्ये एक वेगळाच आनंद असतो. श्रमदान करून झालं की मध्ये आम्हाला नाश्ता पण येतो, ज्याच्याने आमची एनर्जी जास्त वाढते आणि अजून उत्साहाने आम्ही काम करतो. सगळी मुळे आम्ही एकत्र असतो. वर्षभरात आम्ही सगळे एका वेगवेगळ्या ठिकाणी असतो आणि गणपती आणि हनुमान जयंती या दोन दोन टायमाला आम्ही सगळे एकत्र एन्जॉय करत असतो. भरपूर मजा येते आणि अशीच मजा आम्ही पुढे पण करत राहू. धन्यवाद.
आणि आकाशदादाने खरोखर एकदम चांगला मुद्दा मांडलेला आहे. आपण कामानिमित्त सर्व लोक पोरं जे आहेत ती आपापल्या कामानिमित्त बाहेर गावी बाहेर देशी असतात. गणपती आणि हनुमान जयंती गणपती आणि हनुमान जयंती हे जे दोन सण आहेत या दोन सणासाठी आपण एकत्र येत असतो. त्याचप्रमाणे आमच्या मंडळाचा एक कार्यकर्ता आणि सदस्यही आहे मंडळाचा, असा अमित कोलतरकर हेही आपल्या या ठिकाणी मनोगत या ठिकाणी व्यक्त करतायत.
अ, नमस्कार. अ, माझं नाव अमित शंकर कोथरकर. अ, तर ह्या ह्या गणपतीला आम्ही विशेष करून गणपतीसाठी आणि हनुमान जयंतीसाठी आम्ही खूप अ, उत्साहित असतो की गणपती कधी येतात किंवा गणपती हनुमान जयंती कधी येते. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला की हनुमान जयंती आले तर हनुमान जयंतीला चार दिवस अगोदर तयारी, किंवा गणपती आले गणपतीला पंधरा दिवस अगोदर तयारी, ह्याच्यावरती खूप आम्ही उत्साहित असतो आणि कधी गणपती येतात आणि आम्ही कधी वाडीमध्ये पोचतोय. वाडीमध्ये आल्यावरती आम्हाला एवढा एवढा आनंद वाटतो ना की तो आनंद आम्हाला गगनात मावेना असा होतोय, गगनात मावेना असा. त्याच्यानंतर गणपतीला सर्व पूजन झाल्यावरती सर्व आम्ही जे लहानथोर मंडळी किंवा मोठी मंडळी सर्व आम्ही एकत्र येऊन आम्ही पाक सर्व म्हणजे वाडीतील जेवढे सर्व कामं आहेत ते आम्ही प्रत्येकाने जाऊन सर्वांनी श्रमदान असावे किंवा कोणत्याही गोष्टी असतील तर आम्ही त्या पार पडतो. आणि आम्ही ज्यावेळेस कार्यक्रम आमचा असतो त्यावेळेस आम्ही जसा आनंद आम्हाला घेता येईल असा आनंद आम्ही घेतो आणि ह्या आनंदामध्ये आम्ही सगळ्यांना एकत्र घेऊन काम पूर्ण करतो.